नमस्कार. उपवासाच्या दिवशी पोटाला थंडावा देणारा सात्विक साधासुधा पदार्थ म्हणजे दह्यातील साबुदाणा. साबुदाण्याची खिचडी किंवा थालीपीठं थोडी तुपकट होतात, मग खायला कंटाळा येतो. तर एकदा अशा पद्धतीने केळ्याचा वापर करून दह्यातील गोड साबुदाणा बनवून बघा. अतिशय चविष्ट असा हा साबुदाणा तयार होतो. तर आज आपण इथे दह्या दह्यातील गोड साबुदाणा बनवणार आहोत. तर इथे आपण एक छोटी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा हा स्लो गॅसवर आपण कढईमध्ये भाजून घेणार आहोत. तर सतत अशा पद्धतीने आपण ढवळून घेणार आहोत, म्हणजे साबुदाणा करपणार नाही. तर इथे अगदी एक ते दोन मिनिट आपण साबुदाणा व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. तर इथे आपण एक मिनिटभर साबुदाणा व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. तर भाजलेला साबुदाणामधून एक साबुदाणा तोंडामध्ये टाकून दाताखाली असं चावून बघायचा, तर अगदी पटकन असं तुटला जातो, म्हणजे साबुदाणा छान भाजला गेला आहे असं समजायचं. तर इथे साबुदाणा भाजून झालेला आहे, तो एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर हा साबुदाणा आता आपण थंड करून घेणार आहोत. साधारण थंड करून घ्यायचा, म्हणजे साबुदाण्यामध्ये पाणी टाकल्यानंतर छान भिजला जातो. तर ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला त्याच वाटीने आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे साबुदाणा थंड झालेला आहे आणि ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला त्याच वाटीने एक वाटी आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर हा साबुदाणा अगदी एक ते दोन तास आपण भिजवून ठेवणार आहोत. तर इथे दोन तास झालेले आहेत आणि साबुदाणा छान भिजला गेला आहे. तर इथे पाहू शकता साबुदाणा छान भिजला गेला आहे. तर साबुदाणा व्यवस्थित असा आपण मोकळा करून घ्यायचा. तर इथे तर साबुदाणा मोकळा करून झालेला आहे आणि आता आपण दह्याचा वापर करणार आहोत. तर इथे मी एक वाटी दही घेणार आहे. तुम्हाला आंबट गोड कसं ध दही आवडतं त्याप्रमाणे तुम्ही दह्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण एका पातेल्यामध्ये एक वाटी दह्याचा वापर केलेला आहे. तर इथे आवडीप्रमाणे साखरेचा वापर करायचा आहे. तर चार ते पाच आपण एक वाटी दह्यासाठी चार ते पाच चमचे आपण साखरेचा वापर करणार आहोत. तर साखर आपण व्यवस्थित अशी दह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर चिमूटभर मिठाचा वापर करायचा असेल तर तुम्ही मिठाचा वापर करू शकता. तर इथे आता साखर विरघळेपर्यंत आपण दही आणि साखर छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे दही आणि साखर मिक्स करून झालेली आहे. तर इथे आता दह्यामध्ये साखर छान मिक्स करून झालेली आहे. तर दही बाजूला ठेवणार आहोत आणि इथे आता केळ्याचे बारीक असे आपण तुकडे करून घेणार आहोत. तर इथे मी एक केळ्याचा वापर केलेला आहे. जसं तुम्ही दही आणि साबुदाणा वापराल त्याप्रमाणे तुम्ही केळ्याचा वापर करायचा आहे. तर इथे केळ्याचे बारीक असे काप करून घेणार आहोत. केळं बारीक चिरायचं म्हणजे छान साबुदाण्यामध्ये मिक्स होतं आणि चवीला पण छान लागतं. तर इथे आता बारीक असे तुकडे करून झालेले आहेत आणि आता बारीक करून झालेल्या केळ्याचे आपण तुकडे दह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता हे केळ्याचे काप छान बारीक असे चिरून झालेले आहेत आणि आता आपण दह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
तर जेवढे तुम्ही केळ्याचे बारीक असे तुकडे करून घ्याल तेवढाच साबुदाणा आणि दही छान चवीला लागतो. तर इथे आता द दह्यामध्ये आपण केळी छान व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता दह्यामध्ये केळं मिक्स करून झाल्यानंतर आपण साबुदाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे साबुदाणा भिजवताना जर थोडं पाणी जास्त असेल तर ते काढून टाकायचं आहे आणि इथे आता कोरडा साबुदाणा आपण दह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता साबुदाणा आपण दह्यामध्ये आणि केळ्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता साबुदाणा व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. तर हा साबुदाणा, दह्यातील साबुदाणा तुम्ही फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी ठेवू शकता. जर तुम्हाला साबुदाणा थंडगार आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा खाऊ शकता. तर इथे आता आपण हा साबुदाणा अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. थंडगार साबुदाणा अतिशय चविष्ट असा लागतो. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही नाही ठेवला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता अर्धा तास झालेला आहे आणि आता आपण फ्रीजमधून काढून घेतलेला आहे. तर इथे आता आपण वेलची पावडरचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही अगोदर वेलची पावडरचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. तर इथे आता आपण फ्रीजमधून काढून झाल्यानंतर वेलची पावडरचा वापर करणार आहोत. वेलची पावडर व्यवस्थित अशी आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे केळ्याचा वापर करून दह्यातील गोड साबुदाणा तयार आहे. नक्की रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट असा हा साबुदाणा तयार होतो. तर इथे आपला हा थंडगार असा दह्यातील साबुदाणा तयार आहे. तर हा दह्यातील साबुदाणा अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा साबुदाणा तयार होतो. तर इथे आपला हा दह्यातील गोड साबुदाणा तयार झालेला आहे. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आवडत असल्यास वरून वेलची पावडर आणि केशरचा वापर करू शकता. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.